नमस्कार मंडळी, मी आहे स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. अकोला विधानसभा मतदारसंघातील एकूण ताकद बघितली तर अकोला विभागातील पाचपैकी चार मतदारसंघात ही भाजपचीच ताकद दिसून येते. फक्त बाळापूर या मतदारसंघात शिवसेना उबाठा गटाचे नितीन देशमुख हे एकमेव खासदार आहेत. याचाच प्रत्यय आपल्याला लोकसभेला आला. इथून भाजपचे अनुप धोत्रे हे खासदार झाले आहेत, परंतु प्रकाश आंबेडकर यांच्या वंचितची ताकद इथे डावलून चालणार नाही. त्यात यावेळी लोकसभेचं महायुतीचं बिघडलेलं गणित हे अकोला विधानसभेवर परिणाम करणार का, की दरवेळीप्रमाणे भाजप इथं आपला गड राखणार, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण एक एक जिल्ह्यावाईज आता आढावा घेऊयात. आजचा आपला जिल्हा आहे अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यामध्ये एकूण पाच मतदारसंघ येतात विधानसभेसाठी. त्यामध्ये आहे अकोट, बाळापूर, अकोला पश्चिम, अकोला पूर्व आणि मूर्तिजापूर. यामध्ये सर्वात पहिला मतदारसंघ आहे तो अकोट मतदारसंघ. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे प्रशांत गुणवंतराव भारसाखळे हे उभे होते आणि त्यांच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीचे संतोष रहाटे यांनी ही निवडणूक लढवली होती. भारतीय जनता पक्षाच्या प्रकाश गुणवंतराव भारसाखळे यांना अठ्ठेचाळीस हजार पाचशे शहाऐंशी एवढं मतदान होतं, तर वंचित बहुजन आघाडीचे संतोष रहाटे यांना एक्केचाळीस हजार तीनशे सव्वीस एवढं मताधिक्य होतं. तर ह्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा विजय झाला होता आणि प्रकाश गुणवंतराव भारसाखळे यांनी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला सात हजार दोनशे साठ मतांनी पराभूत केलं होतं. त्यानंतरचा मतदारसंघ येतो बाळापूर मतदारसंघ. बाळापूर मतदारसंघामध्ये शिवसेना विरुद्ध वंचित बहुजन आघाडी अशी ही लढत होती, मुख्य लढत. यामध्ये नितीन देशमुख शिवसेनेकडून उमेदवार होते, त्यांना एकोणसत्तर हजार तीनशे त्रेचाळीस एवढं मतदान एवढे मतदान होतं. धैर्यवर्धन पुंडकर जे वंचित बहुजन आघाडीकडून उभे होते त्यांना पन्नास हजार पाचशे पंचावन्न एवढं मतदान पडलं होतं. आणि ह्या निवडणुकीमध्ये बाळापूरमधून नितीन देशमुख शिवसेनेचे विजय झाले होते. त्यांनी तब्बल अठरा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी मतांनी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार धैर्यवर्धन पुंडकर यांचा पराभव केला होता. यानंतरचा मतदारसंघ येतो तो अकोला पश्चिम मतदारसंघ. अकोला पश्चिम मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष विरुद्ध काँग्रेस या दोघांमध्ये मुख्य लढत झाली होती. भारतीय जनता पक्षातर्फे गोवर्धन मांगीलाल शर्मा हे उमेदवार होते, तर काँग्रेसकडून साजिद खान मन्नान खान हे उमेदवार होते. साजिद खान मन्नान खान यांना सत्तर हजार सहाशे एकोणसत्तर एवढे मतदान पडले होते आणि भारतीय जनता पक्षाचे गोवर्धन मांगीलाल शर्मा यांना त्र्याहत्तर हजार दोनशे बासष्ट एवढं मताधिक्य होतं. तर ह्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार विजयी झाले होते. त्यांनी काँग्रेसच्या उमेदवाराचा पंचवीसशे त्र्याण्णव मतांनी पराभव केला होता. त्यानंतरचा मतदारसंघ येतो तो अकोला पूर्व. अकोला पूर्व मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष आणि वंचित बहुजन आघाडी यामध्ये लढत झाली होती आणि यावेळेस भारतीय जनता पक्षाकडून रणधीर प्रल्हादराव सावरकर हे निवडणुकीसाठी उभे होते आणि हरिदास भदे हे वंचित बहुजन आघाडीकडून उभे होते. हरिदास भदे यांना पंच्याहत्तर हजार सातशे बावन्न एवढं मतदान पडलं होतं, तर भारतीय जनता पक्षाचे रणधीर प्रल्हादराव सावरकर यांना एक लाख चारशे पंच्याहत्तर एवढं मतदान होतं आणि या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार विजयी झाले होते. त्यांनी जवळपास चोवीस हजार सातशे तेवीस मतांनी वंचित बहुजन आघाडीचे हरिदास भदे यांचा पराभव केला होता. अकोल्यातील शेवटचा मतदारसंघ मूर्तिजापूर. मूर्तिजापूरमध्ये भारतीय जनता पक्ष आणि वंचित बहुजन आघाडी या यामध्येच मुख्य लढत झाली होती. भारतीय जनता पक्षातर्फे हरीश मारुती आप्पा पिंपळे आणि वंचित बहुजन आघाडीकडून प्रतिभा अवचार या दोघांमध्ये ही लढत होती, मुख्य लढत. भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला पन एकोणसाठ हजार पाचशे सत्तावीस एवढं मताधिक्य होतं, तर वंचित बहुजन आघाडीच्या प्रतिभा अवचार यांना सत्तावन्न हजार सहाशे सतरा एवढं एवढं मतदान होतं.
मूर्तिजापूरमध्ये भारतीय जनता पक्षाने ही सीट राखली होती आणि फक्त एकोणीसशे दहा मतांनी प्रतिभा अवचार यांचा पराभव या ठिकाणी झाला होता. मंडळी, आपण बघितलं की गेल्या वेळेस दोन हजार एकोणवीसला काय चित्र होतं अकोला मतदारसंघामध्ये विधानसभेच्या वेळेस. तर या सगळ्या विधानसभेच्या हालचालींवर आपली नजर कायम असणारच आहे. मात्र अकोला विधानसभेचा सामना यंदा कसा रंगणार हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.